नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, नवरात्र मार्तंड भैरव खंडोबा षडरात्रोत्सव एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या दिवसामध्ये साजरी होणार आहे. तर एकवीस नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवशी हा उत्सवला सुरुवात होणार आहे. तर या दिवशी ज्यांच्या घरी कुळाचाराप्रमाणे घटस्थापना करत असतील तर त्यांनी घटस्थापना विधी कसा करावा त्याची अगदी सरळ साधी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच मंत्रोउच्चारासहित हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता पाहावा, जेणेकरून काही चुका होणार नाहीत. बघा, मल्हारी षडरात्री घटस्थापनाचा विधी करत असताना सुरुवातीला आपल्याला स्वामी स्तवन घ्यायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र म्हणत असताना पुरुषां पुरुष जर घटस्थापना करत असेल तर त्यांनी हळद लावावी, महिलांनी स्वतःला हळदी कुंकू लावायचा आहे. तो मंत्र असा आहे, मुनींना सप्तकोटींना वरद भक्तवत्सला दुष्टमर्दन देवेश वंदेह म्हाळसापती. असं म्हणत पुरुषांनी हळद आणि महिलांनी हळद हळदी कुंकू स्वतःच्या कंपाळी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर चार वेळा तामण हातळ हातावर पाणी घेऊन प्यायचं आहे. ओम ऐं आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा पाणी प्यायचं आहे. ओम ह्रीं विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा पाणी प्यायचं आहे. ओम क्लीं शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा पाणी परत एक प्यायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्व शोधयामी नमः स्वाहा पाणी प्यायचं आहे. नंतर गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हातामध्ये एक पळी पाणी घ्यायचं, त्यामध्ये फूल, अक्षदा, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे की मी अमुक गोत्रात, इथे गोत्राचं नाव घ्यायचं आहे, उत्पन्न नावाचा किंवा नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीपप्रज्वलन आणि श्री मल्हारी सप्तशतीचे ग्रंथाचे तुम्ही संख्या सांगू शकता किंवा यथाकालीन यथा शक्ती म्हणू शकता. पाठाचा संकल्प करीत आहे.
त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. आपण सुपारी ठेवू शकतो विड्याच्या पानावर किंवा मग एखादं आपल्या देवघरातली गणपतीची मूर्ती इथे ठेवायची नाही, कारण आपल्याला हे देव घटी बसवायचे असतात.
सहा दिवस जे माल म्हणजे मार्तंड भैरवांचा जो टाक असतो आपल्या घरामध्ये त्याची पूजा करायची असते आपल्याला, म्हणजे त्यांना त्याला आपल्याला सहा दिवस घटी बसवायचं असते. बाकीचे देव घटी बसत नाहीत, बाकीचे देवाची तुम्ही सहा दिवस पूजा वगैरे करायची आहे. त्यानंतर बघा गणपती अथर्व शीर्ष एक वेळा पठण करत आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करायची आहे. आणि त्यानंतर ओम श्री गंगा म्हाळसा सहित मणिमल्हारये नमः या मंत्राचा जप करत आपल्याला मी सांगेल तशी पुढील कृती करायची आहे घटस्थापनेची. तर बघा घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवावा, त्यावर पिवळे वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी. एक वेळूची टोपली त्या पाट अथवा चौरंगावर ठेवून टोपलीत आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेची माती गहू मिसळून भरावी. त्यावर स्वच्छ धुतलेला मातीचा घट पिवळ्या लोकरीचे सहा वेढे देऊन ठेवावा. त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षदा टाकाव्यात. विड्याची पाने पाच पाने व आंब्याचा डहाळा लावावा. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उतरते हळदी हळदीचे गंध लावावे. घटावर एका तांब्याच्या अथवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून त्यावर हळदीचे अष्टदल काढून ठेवावे. खालील प्रमाणे खंडोबाची पूजा करावी. तर मी सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही खंडोबाची पूजा करायची आहे. या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे बघा एका साईडला, त्या पद्धतीने आपल्याला घटस्थापना करायची असते. त्यानंतर ध्यान म्हणायचं आहे. खंडोबांची आपल्याला ध्यान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकास नमस्कार करायचा आहे. खंडोबाच्या टाकावर आपल्याला एक वेळा श्रीसुक्त व एक वेळा रुद्र अध्याय किंवा शिवमहिम्न म्हणून अभिषेक करायचा आहे. ह्या अभिषेकाचं पाणी अमृतासमान आहे. घरातल्या सगळ्यांनी तीर्थ म्हणून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही जे आपलं पिण्याचं पाणी असतं त्यामध्ये टाकून दिलं तरी चालते. पण मग यामध्ये जे चार दिवसातील बाया असतात, घरातील ज्या स्त्रिया असतात, महिला असतात, तर त्यांच्या जे म्हणजे पिण्यामध्ये हे पाणी गेलं नाही पाहिजे, तर त्या कारणाने सगळ्यांनी थोडं थोडं प्रसाद म्हणून घेऊन घ्यायचं. बघा त्यानंतर घटावर विड्याची दोन पाने पूर्वेकडे देठ करून ठेवायची, त्यावर खंडोबाचा टाक झोपून ठेवायचा. टाकाची पंचोपचार पूजा करायची. पंचोपचार पूजा करत असताना मंत्र सांगते मी तुम्हाला बघा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. विलेपनार्थ चंदनम समर्पयामी. गंध लावायचा आहे. अलंकारार्थ अक्षदा समर्पयामी. अक्षदा वाहायच्या आहे.
त्यानंतर हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्याणी समर्पयामी, हळद कुंकू वाहायचे आहे. त्यानंतर ओम श्री मार्तंड भैरवाय नमः ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी. आपल्याकडे जे काही फुलं असतील आणलेले आपण तर ते वाहायचे आहे. त्यानंतर ओम श्री मार्तंड भैरवाय नमः धूपम अर्धयामी, धूप ओवाळायचा आहे. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः दीपम दर्शयामी, दीप ओवाळायचा आहे. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः पंचामृतात्मक नैवेद्यम समर्पयामी. पंचामृत वाटीतला एकत्र करून त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे, जो आपण अभिषेकाकरता वापरला होता तोच. त्यानंतर बघा, पूजेनंतर एक माळ घटावर खाली मंत्राने बांधायची आहे. तर द सहा दिवसाच्या सहा माळी आपल्याला बांधायच्या असतात. तर त्यामध्ये माळ बांधत असताना आपल्याला ओम मा माले महामाये सर्व शक्ती स्वरूपिणी म्हणून माळ वाहायची असते फुलांची. त्यानंतर बघा, म्हणजे पूर्ण मंत्र असा आहे तो, ओम मा माले महामाये सर्व शक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयी न्यास्ते स्तनान्मये सिद्धता भव. पहिल्या दिवशी विड्याची पानाची माळ बांधायची आहे. रोज घडावरील टाकाची दुरूनच पंचोपचार पूजा करून टाकास हळद वाहावी व घटास रोज पिवळ्या फुलांची माळ बांधावी, आरती करावी. सहा दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून चौदा किंवा अठ्ठावीस पाठ श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे करावे. त्या त्याचे नियम काय आहे, ते पाठ कसे वाचावे, त्याचा एक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तो जाऊन पाहू शकता. त्यानंतर चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटाध्वनीत घटावरील खंडोबाचा टाक उचलून प्रतिपदेप्रमाणे अभिषेक व पूजन करावे. परंपरेनुसार कुळाचार व कुळधर्म पूर्ण करून तळीवरून महानैवेद्य, त्यात बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पाथीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य तसेच पुरणपोळीसुद्धा करावी. आषाढी एकादशीपासून बघा आतापर्यंत म्हणजे चंपाषष्ठीपर्यंत हे म्हणजे नवीन वांग किंवा जे काही पाथीचा कांदा आहे, नवीन लसूण आहे, तर हे ज्यांचं जे खंडोबा कुलदैवत असते तर ते पाळत असतात बघा. म्हणजे माझ्या घरामध्ये माझे आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघेही पाळतो. आम्ही आषाढी एकादशीपासून म्हणजे आषाढी एकादशीचा जेव्हा उपवास सुटतो ना त्या दिवसापासूनच, त्या दिवशीच आम्ही वांगं खात नाही. तर आतापर्यंत म्हणजे चंपाषष्ठीचा नैवेद्यापर्यंत जेव्हा खंडोबाला नैवेद्य दाखवला जातो त्यानंतर मग आम्ही वांगं, पाथीचा कांदा जो आहे तो आणि नवीन लसूण खात असतो. या पद्धतीने आपल्याला कुलाचार करायचा आहे. त्यानंतर तळी भरण्याचा सुद्धा प्रथा असते, म्हणजे चंपाषष्ठीला तळी भरल्या जात असते. च चंपाषष्ठीच्या दिवशी पुरा म्हणजे पूर्णाच्या चौदा दिव्यांची आरती क करायची असते. त्यानंतर जमल्यास आपल्याला एक जे धनगर जोडपं असतं त्यांना जेवू घालायचं असतं. षष्ठीच्या दिवशी घटाची माती व टोपली प्रवाहात विसर्जन करायची असते. जमलेली हळद पुरुषांनी नित्य आपल्या कपाळास लावायची असते यशप्राप्तीसाठी. बघा, पुराणात एक कथासुद्धा आहे, नुसार आपला जो कुळाचार असतो, जो कुळधर्म असतो तो आपल्याला पाळायचाच असतो. जसं देवीचं नवरात्र आपण जेवढ्या उत्साहाने साजरं करतो तसंच खंडोबाचं नवरात्रसुद्धा आपल्याला साजरं करायचं असते. तर या पद्धतीने आजचा व्हिडिओ होता, आजची माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असता असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.